अजूनही वेळ गेलेला नाही. आतापर्यंत झालं ते जाऊ द्या गड्या, पण आता इथून पुढे तरी आपल्याही जीवनामध्ये खूप काही या कथेमधून आपल्याला शिकता येईल. नको त्या चुका जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत झाल्या, पण आतापर्यंत झाल्या ना त्या होऊ द्या गड्या, पण इथून पुढे मात्र आता तरी आतापर्यंत नाही बन महाराजांचं ऐकलं आपण.
मागे झाले पाहू नका, मागे झाले पाहू नका,
वा वा,
मागे झाले पाहू नका, मागे झाले पाहू नका,
पाहू नका, झाले पाहू नका, मागे झाले पाहू नका,
मागे झाले पाहू नका, मागे झाले पाहू नका,
पुढे पुढे आहे तुका मागे
वा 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 वा, टाळ्या वाजवाय. तुकोबाराय म्हणतात मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन. कोण आपला जामीन होतो? ज्याला जमीन दिली तो सुद्धा जामीन होत नाही. ज्याला स्वतःच्या नावावरची जमीन दिली ना तो सुद्धा जामीन होत नाही. संत त्यांनाच म्हणायचं गड्या, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य कशाही असणाऱ्या जीवासाठी संत जामीन होत आहेत.
पुढे जामीन आहे तुका. काय तुकोबराने जामीन स्वीकारावं? मागे जे झालं ना पाहू नका. मागे व्यसन झालं असेल, मागे फॅशन झाली असेल, मागे नको तिकडे जीवन वाहवलं असेल, पण आता मात्र, आता मात्र या महाराज, या वरती या ना. आदरणीय भोगाडे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी वंदन आहे. तुकोबाराय म्हणतात आता जे झालं ना आतापर्यंत होऊ द्या गड्या, आपण इथून पुढे तरी. आतापर्यंत नाही संतांनी सांगितलेलं ऐकलं, पण आता तरी नका करू नाश आयुष्याचा. आता काही थोडा नाश झाला का आयुष्याचा? माथेरा झाला माथेरा. पण इथून पुढे तरी कमीत कमी आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे. आतापर्यंत नाही कळालं गड्या, आतापर्यंत नाही बन महाराजांची सेवा करता आली, पण आता इथून पुढे तरी काय देणार नाहीत महाराज संत, काय देणार नाही भगवंत. जशी जशी इच्छा असेल ना तो सगळं तो द्यायला तयार आहे. ईश्वराने कोणती इच्छा करा गड्या या जगामध्ये, तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, त्याला भगवंत म्हणायचं. पण इच्छा करत असताना कोणती करावी त्याला फार महत्व आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये मागे जे जे झालं ना ते सोडून द्यावं आणि इथून पुढे तरी एका चांगल्या दिव्य प्रवासाकडे जीवन या ठिकाणी मार्गक्रमण करावं. आणि तो दिव्य प्रवास जर कोण आम्हाला सांगत असेल, कोणत्या प्रवासाला घेऊन जात असेल, कोणती वाट दाखवत असेल ना, तर त्यांना बन महाराज म्हणायचं. वेगळी वाट कुणाला विचारण्याची गरज, त्यांना बन महाराज म्हणायचं. बन महाराजांनी इथून तीर्थक्षेत्र काशीपर्यंत जावं. काय त्यांचं जीवन होतं. आल्यानंतर समजलं, पारतंत्र्याच्या काळामध्ये कुणीतरी नास्तिक विचाराच्या व्यक्तीनं त्यांच्या समाधीच्या समोर मांस आणून ठेवलं होतं. आल्यानंतर समजलं बघ, मांस आणून ठेवलं तर काही क्षणात महाराज त्या मांसाची फुलं झाली, त्यांना बन महाराज म्हणायचं. नाहीतरी संत मंडळीकडे सगळी शक्ती असतात, पण ते दाखवत नाही, ते त्यांचं मोठेपण.
आमच्या कबीरजींनी ज्यावेळी देह ठेवला, देह ठेवल्यानंतर समाजामध्ये चर्चा सुरू झाली. आता जो समाधीचा सोहळा आहे तो कोणत्या पद्धतीने करायचा, हिंदू पद्धतीने करायचा की मुस्लिम पद्धतीने करायचा, हा प्रश्न समाजाच्या समोर निर्माण झाला. आणि अंगावरती त्या देहावरती अस्तर टाकलेलं होतं. एक जणानं सहज अस्तर दर्शन घेण्यासाठी उघडं केलं, अस्तर अंगावरचं काढलं तर त्या अस्तराखाली कबीर महाराजांचा देह नव्हता, कबीर महाराजांची फुलं होती. समाजाला कोणताच प्रश्न पडून न देणारी ही संत मंडळी, आम्ही भाग्यवान आहोत. आणि म्हणून आतापर्यंत जे झालं गड्या ते सोडून द्यायचं, पण आता मात्र संताचं ऐकायचं, नतमस्तक व्हायचं संताच्या जवळ. आणि संताच्या जवळ जर नतमस्तक झालो ना, आपल्या जीवनातले सगळं काही प्राप्ती होऊ शकते. पण सज्जन हो, जर संतापासून जर दूर जीवन गेलं ना, किंवा संताचं जर नाही ऐकलं तर काय होतं आपल्याला आता पाहायचंय. बिभीषणजी भरल्या दरबारी रावणाच्या पाया पडतायत. दादा, अरे तुझा हा भाऊ भगवंत सोडून कोणाजवळ अजून नतमस्तक झाला नाही, अजून भगवंत सोडून कोणाच्या पाया किंवा संत सोडून कोणाच्या पाया पडला नाही हा तुझा भाऊ. पण आज तुझ्या चरणी मी लोटांगण घेतो दादा, आज तुझ्या चरणी लोटांगण घेतो, ज्यामध्ये सगळ्या लंकेचं कल्याण आहे ते तुझ्याकडे प्रार्थना मी करतोय. बिभीषणा, काय प्रार्थना आहे तुझी? आवेशात विचारावं त्या रावणानं. रावणाला विचारलं, रावणाला प्रार्थना करतायत बिभीषणजी, दादा आतापर्यंत जे तुझीकडे तू चूक केली ते जाऊ दे गड्या, सोडून दे, पण आता तरी सुखरूप सीतामाईला प्रभू रामचंद्राच्या स्वाधीन कर, त्यामध्ये आपल्या सगळ्याच कल्याण होईल. असं म्हटल्यानंतर भरल्या दरबारी महाराज खूप राग आला रावणाला, खूप राग आला, एवढा राग आला, एवढा राग आला, सख्या भावाच्या कंबरड्यामध्ये भरल्या दरबारी सिंहासनावरून उतरून जवळ असणाऱ्या बिभीषणाला लाथ मारली महाराज, लाथ मारली. लाथ मारल्यानंतर सिंहासनावरती व्यासपीठावरती असणारे बिभीषणजी त्या रावणाच्या लाथेनं या ठिकाणी डोक्यावरचा मुकुट व्यासपीठावर पडला आणि त्या पायऱ्यावरून लोटाळत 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 ज्यावेळी सभामंडपात खाली आले ना, तर पुन्हा त्या व्यासपीठावर गेले नाही. ज्या राजदरबारी अपमान होईल त्या राजदरबारी पुन्हा संत मंडळी गेली नाही.
तबल्याचा पखवाजाचा सूर देत जा मला कधी मध्ये. विदुर काकाची इच्छा होती, दुर्योधना अरे कमीत कमी 5 पांडवांना 5 गावं तरी दे. भरल्या दरबारी विदुर काकाचा अपमान झाला. अपमान झाल्यानंतर विदुर काकांनी मंत्रीपद होतं त्या राजदरबारातलं, एका क्षणात लाथाळलं वनामध्ये जाऊन राहिले. याला संत म्हणायचं. बिभीषणजी ज्यावेळी रावणाने लात मारली भरल्या दरबारी, असेल गड्या तुझा सोन्याच्या लंकेचा तो दरबार, पण बिभीषणजी म्हणतायत आग लागू दे तुझ्या त्या सुखाला, त्या सोन्याच्या दरबारातल्या, अजिबात नाही. तिथून ज्या उठले त्या दरबारातून पुन्हा काही बोलले नाही. तिथून उठल्यानंतर बिभीषणजी निघतायत, अश्रुपूर्ण नेत्राने भगवंताचं भजन करावं. प्रभू याच्यापेक्षा, या लंकेत राहण्यापेक्षा मला एखाद्या नरकात जागा दे गड्या, तिथे सुद्धा मला आनंदाने राहता येईल, पण आता लंकेमध्ये नकोय मला. शेवटी काय करावं काय करावं, निर्णय घेतात की आता लंकेमध्ये राहायचं नाही. लंकेमधून बाहेर पडतात. बाहेर पडल्यानंतर थेट समुद्राच्या अलीकडे येत आहेत. अलीकडे आल्यानंतर प्रभू ज्या किनाऱ्यावरती लवण सागराच्या थांबलेली होती, विवंचनेत होती, आता समुद्र कसा पार करायचा. सगळी मंडळी विवंचनेत होती, आता समुद्र कसा पार करायचा.